दृष्टिकोनातून त्यांनी या महिलांना काम द्यावं. आणि आज या दोन्ही आमची ही दोन्ही गल्ली म्हणजे एक बंधुभावासारखा आम्ही या गल्लीमध्ये वावरत असतो. आणि या गल्लीमध्ये अनेक इथे सुशिक्षित बेकार मुलंही फार आहेत. अगदी शिक्षण अगदी BCom graduate पोर आहेत, त्यांना सध्या हाताला काम नाही. आमदार साहेबांना एकच मी विनंती करतो की ह्या माता भगिनींना दररोज उदरनिर्वाहासाठी कामधंदा द्यावं. त्यानंतर जे जे युवक आहेत ते युवकांना दररोज किंवा रोजीरोटी म्हणून त्यांनाही काम द्यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की येत्या 2 तारखेला आता जतचा विकास जर आपल्याला पाहिजे असेल, आता काल आमदार साहेबांनी बोललं, केंद्रात नरेंद्र मोदी आहेत, राज्यात, त्यानंतर देवेंद्र आहेत. आपण जतमध्ये सर्वांनी मिळून डॉक्टर रवींद्र आरळींना आपण सर्वांना मिळून आपण एक नगराध्यक्षाचं पद त्यांना देऊ, जेणेकरून आपला जतचा विकास होईल. हा दृष्टिकोन सर्वांनी ठेवूया. आणि येत्या 2 तारखेला नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर आरळी साहेबांना त्यांनी मतदान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपले प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार प्रणितीताई यादव आहेत, त्यानंतर निलेश मटगार आहेत. सर्वांनी मिळून त्या तिन्ही उमेदवारांना अगदी कमळ या चिन्हावर बटन मारून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. मी सर्वांच्या वतीने विनंती करतो, आपले जतचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार असलेले डॉक्टर साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपला प्रभाग 5 आणि या प्रभागामध्ये 3 लोक उभे आहेत. एक नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी, ते म्हणजे मी. दुसरे नगरसेवकांसाठी उंट गल्लीतले निलेश मटगार, होतकरू तरुण. त्यानंतर महिला म्हणून राजू यादव यांच्या पत्नी सौ प्रणिताताई यादव. या सर्व लोकांचे चिन्ह आहे, तिघांचं चिन्ह आहे कमळ. हे आपल्या सगळ्यांना आता पाठ झालं असेल. आणि याच्यासाठी मार्गदर्शन करायला उपस्थित असलेले आमदार गोपीचंद पडळकर साहेब. आता सगळ्यांना आम्ही गेल्यानंतर लोक जास्त बोलतायत, डॉक्टर काय काळजी करू नका, वरती आपलं सरकार आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आहे, निधी सरकारच देणार आहे, तुम्ही निवडून आला तरच निधी मिळणार. गोपीचंद पडळकर साहेब असे घट्ट आहेत की ते धडाडीचे नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत, ते निधी आणायला कमी पडणार नाहीत. आणि त्यामुळे आमचं आता ठरलंय, काय म्हणतात, आमचं आता ठरलंय.
तुम्हाला निवडून द्यायचं ठरले आणि भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायचं ठरले. म्हणजे लोकांनी स्वतःहून आता लक्षात आलेलं आहे त्यांच्या, कुणी काय पैसे दिले, डबे वाटले आणि काय दिलं ते डोक्यात कोण घेत नाहीत आता. आणि प्रत्येक जण आता मलाच उलट सांगतं की डॉक्टर काय काळजी करू नका, मागच्या वेळी तुमच्या मंडळी उभ्या होत्या, थोड्या मतांना पडल्या, आमची ती चूक झाली, पुन्हा अशी चूक आमच्याकडनं होणार नाही, 100% आम्ही तुम्हाला निवडून देऊ, कारण भारतीय जनता पार्टी एवढी सक्षम आहे, तीच निधी देणार आहे. आणि मग ते म्हणतात की डॉक्टर तुम्ही किती सामाजिक कार्य केलं बघा, लायन्स क्लब काढलं, अनेक संस्था उभ्या केल्या, जतची डेव्हलपमेंट केली, जतचं नाव इतकं केलं, एड्स वरची व्याख्यानं दिली, लोकांना सगळं आठवतंय. आत्ता 300च्या वर बी एड्सवर व्याख्यानं दिली, आरोग्यावरची व्याख्यानं दिली, वयात येताना या महिलांसाठीची व्याख्यानं दिली आणि समाजकारण करण्याचं मोठं काम केलं. आणि त्याचबरोबर आम्ही कधी राजकारण केलं नाही, म्हणून वैद्यकीय व्यवसाय आणि समाजकारण याची सांगड घालून इतकी वर्ष आम्ही काढली जतमध्ये. लोकांना ह्याची आता जाणीव व्हायला लागलेली आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद सगळीकडे मिळायला लागलेला आहे. लोकच सध्या सांगतायत की आम्ही जर आत्ता मतदान केलं नाही तर परत 5 वर्ष आम्हाला मागे जायला लागतं. नगरपालिका होऊन 13 वर्ष झाली, ह्या 13 वर्षात एकदाही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला नाही, सत्ता भाजपला मिळाली नाही, मग म्हणून विकास झाला नाही, म्हणून तुमचे गटारी नीट झाले नाहीत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट झाली नाही, रस्ते नीट नाही आहेत, सगळीकडे रस्त्यातून जनावरं मोकाट सुटलेली आहेत, स्वच्छतेचा अभाव आहे, कचरा उचलला जात नाही आहे. खूप तक्रारी तुमच्या का राहिल्या आहेत, मूलभूत तक्रारी आहेत. स्वातंत्र्य मिळाल्यापासून अजून सुद्धा पाणी प्रश्न आहेच. तर आमदार गोपीचंद पडळकरांनी पहिलं काम काय केलं असेल तर तुम्हाला आठवड्याला एकदा पाणी मिळतं, ते रोज पाणी तुम्हाला मिळावं याच्यासाठी पाईपलाईनची योजना, नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. 80 कोटीची योजना चालू पण झाली. सगळीकडे मी आता फिरताना मी बघत असतोय, गल्लीबोळातनं जाताना खड्डे खणलेले आहेत, पाईप, मोठी पाईप गेलेली आहे, त्यातून रोज पाणी येईल अशी व्यवस्था केली गेलेली आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटला तुमचा, बंदिस्त गटरीचा प्रश्न सुटणार आहे, कॉन्क्रीट रस्ते आपले केले जातील, असे अनेक कामं हे आमदार साहेब करतील. आणि अशा पद्धतीचं पहिल्यांदा आपल्याला जतला चांगली संधी मिळालेली आहे.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ಲೇನ ಇರ್ಲಿ? ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ಲಿ? ಮೊದ್ಲಿನ ಸಲೇನ ಹಿಂಗಾಗೈತಿ. ಇಲ್ಲಿ ತನಕ ಯಾರೂ ನಮ್ಗ ಆರ್ಷೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಮತ್ತ ಮತ್ತಂತಾರ ಡಾಕ್ಟರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿಲ್ಲ. ಡಾಕ್ಟರ್ ಜತ್ ನಾ ಭಾಳ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾನ. ಕಣ್ ತೆಗೆದ್ ನೋಡ್ರಿ, ಲಯನ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ಕಡ್ಲೆ ವೃಕ್ಷಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೀವು, ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರ ಮಾಡೀವು, ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಸ್ಥಾ ತಂದೀನಿ, ಎಷ್ಟೋ ವ್ಯಾಖ್ಯಾನ ಕೊಟ್ಟೀನಿ, ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಕಲ್ಲಾಗ ಇದು ಮಾಡೀನಿ. ಬಸವೇಶ್ವರ ಪುತಳ ಪೂರ್ಣ ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಅದ್ರ ಕೆಲಸ ಚಾಲೂ ಮಾಡದ ಪೈಲಾದಿಂದ. ಈಗರೇ ಈಗ ಜರ ಬರೋಬ್ರ. ಮತ್ತ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡೀನಿ, ಮತ್ತಂತವು ಡಾಕ್ಟರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಕೇಳ್ರಿ ನೀವೇನ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ. ಅವ್ರು ಬರ್ತಾರ, ನೀವೇನ್ ಮಾಡ್ರಿ, ನಂಗೆ ಒಂದರಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ನಿನ್ಸಿ ತೋರ್ಸ್ರಿ ಅಂತ. ಇದ್ದದ್ ಮನಿ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೇನ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರು, ಮನಿ ತುಂಬದ್ ದಗ್ದ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಕೇಳ್ರಿ, ಹೌದಿಲ್ಲ? ಯಾರು ಹೇಳಕ್ ಬಂದ್ರ ನೀವೇನ್ ಮಾಡ್ರಿ ಮೊದಲು ಹೇಳ್ರಿ. ಮತ್ತೆ ನಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಏನ್ ಮಾಡನ್ ಗುರ್ತೈತಿ, ನಮ್ ದವಾಖಾನೆ ಕಟ್ಟಾನಿಲ್ಲ, ಸಂಸ್ಥಾರೆ ಮಾಡ್ಯಾನಿಲ್ಲ, ಲಯನ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ರೀ ಮಾಡ್ಯಾನಿಲ್ಲ, ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರ ಮಾಡ್ಯಾನ, ಭಾಷಣ ಮಾಡ್ತಾನ, ನಾವ್ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೋದ್ರ ಎಲ್ಲ ನೋಡ್ತಾನ್, ತಪಾಸ್ತಾನ್, ನಮ್ ಜೀವ ಉಳ್ಸ್ಯಾನ್, ಮತ್ತೇನ್ ಬೇಕ? ಮತ್ ಈಗ ನಗರಾಧ್ಯಕ್ಷ ಆಗೋಣ, ಇದಕ್ಕಿಂತ ಚಲೋ ದಗದ ಅಲ್ಲಿ ಕೂತು ಪೂರಾ ಜತ್ ಶಹರ್ ಚಲೋ ಮಾಡೋಕಲಾಗ ನಾ ಮಾಡಕ್ ತಯಾರಿದ್ದೀನಿ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಅದ್ ಗುರುತಾಗೈತಿ. ಮತ್ತ ನೀವು ಮಾತ್ಸಲೆ ತುಸು ಮತ್ತಾಗ ನಮ್ಮ ಮಿಸ್ಸಸ್ ಬಿದ್ರಲ್ಲ, ಎಲ್ಲಾರ್ಗೆ ಹಳಹಳ ಅನ್ಸಾಕತ್ತು. ಹಿಂದ್ಗಡೆ ಅಂದ್ರು ಅವ್ರ ಆರ್ಸ್ ಬಂದ್ರ ಭಾಳ ಚಲೋ ಇತ್ತು, ನಮ್ ಜರ ನಮ್ ತೆಪ್ತು ಹಿಂಗೆಲ್ಲಾರು ಅನ್ನಾಕತ್ತಾರ. ಈಗ ಮತ್ ಮತ್ ತೆಪ್ಪಬೇಡ್ರಿ, ಮತ್ ಮತ್ ತೆಪ್ಪಿದ್ರ ಮುದ್ದಾಮ್ ತೆಪ್ತಿರ ಹಿಂಗ ಆಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕ ಇನ್ ಮೇಲೆ ಇಂಥದ್ದೇನ್ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಚಲೋ ಪದ್ಧತಿಲಿ ಆರ್ಸ್ಕೊಡ್ರಿ. ಮತ್ತ ನಮ್ಮ ಗೋಪಿಚಂದ್ ಕೊಳಕರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಅವಾಗ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಅವಾಗ ಇದ್ದಿದ್ರ ನಾ ಅವಾಗ ಆರ್ಸಿ ಬರ್ತಿದ್ದೆ. ಈಗರೇ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲ ಎಷ್ಟ್ ಕೆಲಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರನಾಗ ನೀವು ಯೂಟ್ಯೂಬ್ ತೆಗೆದ್ರ ಗೋಪಿಚಂದ್ ಕೊಳಕರ್, ಏನಾರ ನೋಡಿದ್ರೆ ಗೋಪಿಚಂದ್ ಕೊಳಕರ್, ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಅಡ್ಗೆ ಮನುಷ್ಯ ನಮ್ ಕೂಡ ಅದಾನ, ಮತ್ತಿಟ್ಟೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾನ. ಮತ್ತೆ ಇನ್ನೇನ್ ಬೇಕಾಗೈತಿ, ಎಲ್ಲಾ ಅವ್ರು ಊರ್ ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ. ಅವ್ರು ಸಂಸಾರ ವಿಂಸಾರ ಏನ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಬರೇ ರಾಜ್ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ, ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್. ಅದಕ್ಕ ಅವ್ರ ಹೆಸರು ಕೊಟ್ಟೈತಿ ವಿಕಾಸ ಪುತ್ರ. ಅದರಿಂದ ಎಷ್ಟು ವಿಕಾಸ ಮಾಡ್ತಾರ, ಮಂದಿನ ವಿಕಾಸ್ ಪುತ್ರ ಅನ್ನಕತ್ತ ಅವ್ರಿಗೆ. ಅದಕ್ಕ ವಿಕಾಸ್ ಪುತ್ರ ನಮ್ ಜೋಡಿ ಅದಾರ. ಉಳ್ದದ್ ಜಾನು ತಲ್ಯಾಗ ತಗೋಬೇಡ್ರಿ. ಯಾರು ಕೇಳಿದ್ರ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಕಿವ್ಯಾಗ ಇದು ಮಾಡ್ರಿ, ಒಂದ್ ಸೆಕೆಂಡ್ದಾಗ ಹೊರಗ್ ತೆಗೀರಿ. ಇಲ್ಕಂದ್ರ ಕಿವ ಆಗ್ತೈತಿ ಒಳಗ್, ಇಟ್ಕೋಬೇಡ್ರಿ ಒಳಗ್. ಆಮೇಲೆ ಹಿಂಗೆಲ್ಲ ಮಾಡಿ ನಮ್ಗೆ ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. ಇಟ್ಟ ನಮ್ದು ನಿಮ್ಗ ಕಳ್ಕಳಿದ ವಿನಂತಿ ಅದ. ನೀವು ಈ ಸರಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಮಲ ಆರಿಸ್ಕೊಡ್ತೀರಿ, ಇದು ನನ್ ಖಾತ್ರಿ ಆಗೈತ. ಮತ್ತ 3ನೇ ತಾರೀಕಿಗೆ, 2ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ ಅದ, 3ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾವು ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಜಲ್ಲೋಷ ಮಾಡೋನು. ಇಟ್ಟನ ವಿಷಯ ಮಾಡ್ತಾ ನಿಂದಿರ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
आज आपल्या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 5 या प्रभागातील सर्व भगिनींच्या सोबत चर्चा करण्यासाठी आपल्या नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, आमचे सहकारी मित्र माननीय राजू यादव, माननीय वकील साहेब, या प्रभागातून उभा असणाऱ्या आपल्या महिला उमेदवार माननीय प्रणितीताई यादव, माननीय निलेश दादा, या सर्वांना तुम्ही मदत करावी ही विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय. डॉक्टर साहेबांनी आता बरेच विषय तुम्हाला सांगितले, तर मी एक विषय तुम्हाला सांगणार आहे की अनेक भागामध्ये फिरताना महिला भेटल्या, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला घरात काहीतरी काम पाहिजे, एखादी अशी कंपनी आणा की ते कच्चा माल आम्हाला देतील आणि आम्ही घरातल्या घरात 2 तास 4 तास वेळ देऊन आम्ही ते काम करू, 200-500 रुपये आम्हाला रोजच्या रोज घरी मिळाले पाहिजे, अशी महिला भगिनींची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला हा शब्द देतोय की 2 तारखेला मतदान झाल्याच्या नंतर 1 महिन्याच्या आतमध्ये एक महिलांच्यासाठी 3 दिवसाचं एक आम्ही एक्झिबिशन भरवणार आहोत आणि ज्यामध्ये 75 ते 80 वेगवेगळे स्टॉल येतील आणि मग कशा पद्धतीनं आणि कोणता उद्योग महिलांना द्यायचा की जेणेकरून महिलांच्यासाठी फायदा होईल असा एक प्रयत्न आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर करणार आहोत. आणि त्यामध्ये बऱ्याच एक 5-6 हजार महिलांना तरी काम मिळावं असा आमचा प्रयत्न आहे. शहरामध्ये काही विषय होते, पिण्याच्या पाण्याची तर तुमची खूप अडचण आहे, 8-8 दिवस पाणी येत नाही, स्वच्छ पाणी येत नाही. तर आता 4 महिन्यामध्ये येणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम पूर्ण होतंय. 4 महिन्यानंतर तुम्हाला 24 तास तुमच्या घरामध्ये स्वच्छ पाणी देण्याची व्यवस्था डॉक्टर आरळी साहेब आणि आमच्या टीमच्या माध्यमातून आम्ही करतोय. गावभाग जो एरिया आहे तिथं गटारीची खूप दुरावस्था आहे. उघडी गटारी, अस्वच्छ गटारी, डास होते, मच्छर होते आणि म्हणून एक बंदिस्त गटार योजना आपल्या नगर परिषदेकडून प्रस्तावित केली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये 250 कोटी रुपयाची शहरासाठी बंदिस्त गटार योजना आपण मंजूर करतोय. म्हणजे हा तुमचा कायमचा प्रश्न मिटतोय. कामगार आला नाही, स्वच्छ झालं नाही, डास झाले, मच्छर झाले, तर हा विषय शहरासाठी राहत नाही, कारण तशा पद्धतीची योजना आम्ही डिझाईन केली आहे. तसा आराखडा तयार करून मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. फेब्रुवारी महिन्यात त्याला मंजुरी मिळेल. मग राहतोय रस्त्याचा विषय, तर रस्ते 150 कोटी रुपयाचे आपण शहरासाठी आणतोय, तर कुठलाही प्रश्न जो गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे, तो प्रश्न ह्या निवडणुकीनंतर पुढच्या 5 वर्षामध्ये राहणार नाही अशी व्यवस्था आम्ही सरकारच्या माध्यमातून करतोय. तर हे सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही आमच्यासोबत राहण्याची आवश्यकता आहे. आता आम्ही इथं बऱ्याच वेळा कार्यक्रमाला आलो, आता राजूदादाचं माझं बोलणं पण झालं, इथं आम्ही तुम्हाला हॉल देऊ शकतोय, परंतु ही जागा नगर परिषदेची नाही, ही जागा तुमच्या ट्रस्टची आहे, मंदिर ट्रस्टची. तर कशा पद्धतीनं मार्ग काढता येतोय याच्यावरती आम्ही विचार करू, अभ्यास करू. जर जागा नगर परिषदेला तुम्हाला देता आली तर एक 50 लाख रुपयाचा निधी मी तुम्हाला लगेच उपलब्ध करून देईन, की जेणेकरून महिलांचे कार्यक्रम, देवाच्या प्रसादाचा कार्यक्रम असतो, तर ते कार्यक्रम आपल्याला चांगल्या पद्धतीनं इथं करता येतील. पण त्या जागेचा विषय जर तुमचा मिटला तर नंबर 1, नंबर 2 नाही मिटला तर काय करायचं याच्यावरती आता विचार करावा लागेल. बाकीचे लोक पण या निवडणुकीमध्ये समोर आलेले आहेत, तर सरकारच्या माध्यमातून खूप योजना आलेल्या आहेत. आपल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या बऱ्याच योजना या महिलांच्यासाठी आहे. लखपती दिदीसारखी योजना आहे, नंतर लहान मुली जेव्हा आपल्या घरात जन्माला येतात त्यांच्यासाठी जी योजना आहे, तर ह्या सगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. महिलांच्यासाठी जर तुम्ही एखादा उद्योग केला, शहरातल्या महिलांनी या विषयात लक्ष घातलं पाहिजे. केंद्र सरकारचं जे MSME नावाचं खातं आहे, या खात्याच्या माध्यमातून महिलांच्यासाठी 70% 80% सबसिडीचे प्रोजेक्ट दिले जात आहेत. 50 लाखापासून 300 कोटीपर्यंत कुठलाही प्रोजेक्ट तुम्ही करू शकता. 250-500 महिला एकत्र येऊन, 1 2 4 5 10 महिलांना करता येत नाही, किमान 250 सदस्य हे त्या महिला कंपनीमध्ये पाहिजेत. मग जर शहरातल्या अशा महिलांनी विचार करून जर असा काय प्रस्ताव ठेवला, डॉक्टर आरळी मॅडम आहेत त्यांना सोबत घेऊन, आपल्या प्रभागातल्या उमेदवार यांना सोबत घेऊन शहरात असा जर तुम्ही एखादा ग्रुप तयार करून जर एखादं बिझनेस करायचं ठरवला, मी तुम्हाला हा शब्द देतो, तुम्ही प्रस्ताव जर करायला तयार झाला, तुम्ही सिलेक्ट करा एक एक ह्या आम्ही करू शकतो, तर त्यासाठी मी दिल्लीपर्यंत मी स्वतः जाऊन तो प्रोजेक्ट मंजूर करून देईपर्यंत मी मदत करू शकतो. तर याबाबत पण महिलांनी विचार करा. निवडणूक तर 2 तारखेला होऊन जाईल, परंतु एक काहीतरी कॉन्क्रीट काम शहरातल्या महिलांच्यासाठी होणं अपेक्षित आहे. कारण आता गरीब लोकांची पण संख्या खूप आहे आपल्या शहरामध्ये, आणि अशा लोकांना जर आपल्याला इथंच काम देता आलं तर त्यांच्या कुटुंबाला एक चांगला आर्थिक हातभार लागेल आपला. त्यासाठीचा विचार ज्या महिला बचत गटात काम करतात, ज्या महिला वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करतात, तर अशा महिलांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर डॉक्टर आरळी साहेब, मी आणि आमच्या इथले उमेदवार आम्ही सगळे तुमच्यासोबत राहू, त्यात कुठलीही अडचण येणार नाही. प्रोजेक्ट मंजूर करेपर्यंत जे काय लागेल ते आम्ही पाठबळ देऊ. तर हा विचार जरा व्यापक दृष्टिकोनातून शहरातल्या काही प्रमुख महिला घेऊन तुम्ही जर केला तर नक्की त्याचा फायदा आपल्या शहरातील महिलांच्यासाठी होईल. डॉक्टर साहेबांसारखा एक चांगला उमेदवार आपण भारतीय जनता पार्टीने या शहरासाठी दिलेला आहे.
की ज्यांना सगळी लोक ओळखतात, ज्यांचा आणि ज्यांच्यावरती कुठला डाग नाही, असा एक चांगला माणूस शहरामध्ये जर नगराध्यक्ष झाला तर मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये बदल होईल. आता आपण एक प्राणी संग्रहालय मंजूर केलंय, तुम्हाला माहीत झालंय ना? मराठी कळतंय ना तुम्हाला सगळ्यांना? हो. तर एक प्राणी संग्रहालय आपण मंजूर केलंय. हे सातारा रोडला जी 100 एकर जागा आहे आपल्या फॉरेस्टची तिथं, आणि हे प्राणी संग्रहालय पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं प्राणी संग्रहालय जतला होते. जवळपास ते 150 कोटी रुपयाचं आहे. 400 प्रकारचे वेगवेगळे प्राणी या प्राणी संग्रहालयात असणार आहे आणि यामुळं पर्यटकांची मोठी संख्या, जतला व्हिजिट करणाऱ्यांची संख्या खूप वाढणार आहे. किमान 2000 लोक जतला रोज येणार आहे. आता त्याचा फायदा आपल्या लोकांना होईल का नाही? गावातल्या बाहेरची लोक जर जतमध्ये आली तर मोठी आर्थिक उलाढाल जतमध्ये होईल आणि जत एक केंद्रस्थानी येईल पश्चिम महाराष्ट्राच्या. की प्रत्येक वेळा आपण एकदा जतला गेलं पाहिजे, दिवसभर प्राणी संग्रहालय आहे तिथं भेटलं पाहिजे, सहली येतील, गावातले तरुण मुलं, वडीलधारी मंडळी, बाबा चला कुठं फिरायला जायचं तर जतला जाऊया. म्हणजे एक आपला पर्यटनाचं एक चांगलं केंद्र जतचं होऊ शकतं. या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केलाय. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची मदतीची गरज आहे. तुमचं पाठबळ, तुमचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीसोबत राहू द्या. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की गेल्या 50 वर्षात जे जत शहरामध्ये घडलं नाही ते येत्या 5 वर्षामध्ये विकासात्मक आम्ही घडवू शकतो. तुम्ही आम्हाला सगळ्यांनी मदत करा. म्हणजे आता इथं तुम्ही बऱ्याच सिनियर पण भगिनी आहात, इतके वर्ष तुम्ही शहरात बघताय, ज्या पद्धतीनं विकास होणं अपेक्षित होतं त्या पद्धतीनं झाला नाही. आता आम्ही काही नुसतं टीका करत बसणार नाही, आम्ही त्याच्यावरती काम करतोय. तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर त्या संधीचं आम्ही सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं खूप लक्ष आहे जतकडं. त्यांना माहीत आहे की जत वरती अन्याय झाला आहे आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काय करायचं ते करायची सरकारची तयारी आहे. मग हे सगळं असेल तर तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर राहणं अपेक्षित आहे. एवढ्या या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.